राजकारणात दिवस कधीही पालटतील हे सांगता येत नाही. दोन हजार चौदाला महाराष्ट्रात भाजपचं सरकार आलं. पंधरा वर्ष विरोधी पक्षात बसलेल्या भाजपला सुगीचे दिवस आले होते. भाजप पक्षाला याचा विस्तारात फायदा होईल अशी चर्चा सुरू असतानाच भाजप सरकारमधल्या एका पाठोपाठ एक महत्वाच्या नेत्यांवर गंभीर आरोप झाले. पंकजा मुंडे चिक्की घोटाळ्यात अडकल्या, एकनाथ खडसेंचं भूखंड प्रकरण गाजलं आणि बोगस पदवी प्रकरणावरून शिक्षण मंत्री vinod tawde अडचणीत आले. या प्रकरणाची झळ मुंडे खडसे यांना किती बसली याची चर्चा नंतर कधीतरी करू, पण बोगस डिग्री प्रकरणाचा वार हा vinod tawde यांच्या जिव्हारी लागला. पण आता तावडेंचं कमबॅक होताना दिसतंय. पण हे कमबॅक फडणवीसांसाठी डोकेदुखी ठरणार का? करेक्ट कार्यक्रम कोणाचा होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. फडणवीस सरकारच्या काळात शिक्षण मंत्रीपद सांभाळणारे तावडे यांचे दिवस एका रात्रीतून फिरले. दोन हजार चौदाला आमदार म्हणून निवडून येणारे तावडे, शिक्षण मंत्री असणारे तावडे यांना दोन हजार एकोणीसला भाजपकडून तिकीट सुद्धा मिळालं नाही. आता महाराष्ट्रात कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला नाही याचे निर्णय हे भाजपचे दिल्ली सर्कल घेतं असं उत्तर जरी महाराष्ट्रातले भाजप नेते देत असले तरी महाराष्ट्र भाजपात कोणाचा शब्द चालतो हे ओपन सिक्रेट आहे आणि शेवटी तावडेंचंही तिकीट कापलं गेलंच. पण तावडे हे अस्सल भाजपच्या मुशीत घडलेले कार्यकर्ते आणि नेते, त्यांनी चकार शब्द नाही काढला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस vinod tawde हे पूर्ण अज्ञातवासात होते. याच काळात vinod tawde यांचं राजकारण संपलं अशा वावड्या उठत राहिल्या. पण vinod tawde तिकीट कापल्यानंतर एक सूचक ट्विट त्यांनी टाकलं होतं. सुरेश भटांची ती कविता होती. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. तावडेंचं हे ट्विट त्यांच्या पक्षांतर्गत आणि पक्षाच्या बाहेरच्या दोन्ही विरोधकांना गर्भित इशारा होता. तावडेंनी चकार शब्द न काढता त्यांचं काम हे सुरूच ठेवलं. महाराष्ट्राबाहेर त्यांनी त्यांचं कार्यक्षेत्र नेलं. तब्बल दोन वर्ष तावडे काय करतात हे कोणालाच माहिती नव्हतं. पण एक दिवस दिल्लीतून बातमी आली की तावडे हे भाजपचे केंद्रात महासचिव म्हणून काम करणार आहेत. त्यानंतर विनोद तावडेंनी हरियाणात प्रभारी म्हणून काम केलं. हरियाणानंतर त्यांच्यावर बिहारची जबाबदारी पडली. बिहारमध्येही तावडेंनी जबाबदारी स्वीकारताच अवघ्या काही दिवसात नितीश कुमारांनी लालू यादवांची साथ सोडून भाजपची कास धरली. या राजकीय चमत्कारामागचा जादूगार कोण हे वेगळं सांगायलाच नको. नुकतीच चंदीगडची महापौर पदाची निवडणूक गाजली, त्यातही vinod tawde होतेच. आणि या सगळ्यावरचा सगळ्यात मोठा योगायोग म्हणजे भाजपची पहिली एकशे पंच्याण्णव जणांची खासदारकीसाठीची यादी जाहीर झाली, ती सुद्धा विनोद तावडेंनी जाहीर केली. मध्यंतरी vinod tawde यांना महाराष्ट्रात परतणार का यासंबंधी विचारणा केली होती, पण महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा येण्याचा माझा मानस नाही. आता ओनली राष्ट्र, नो महाराष्ट्र. केंद्रीय स्तरावर राजकारण करताना तुम्हाला खूप शिकायला मिळतं, तुमची दृष्टी एकदम व्यापक होते, त्यामुळे मला मनापासून केंद्रातच काम करायला आवडेल असं उत्तर विनोद तावडेंनी दिलं होतं. आता असं जरी असलं तरी भाजपचा इतिहास लक्षात घेता भाजपनं प्रत्येक निवडणुकीत आपल्या धक्कातंत्राचा वापर केलाय.
राजस्थानमध्ये भाजपनं पहिल्यांदाच आमदार झालेल्या भजनलाल शर्मा यांना मुख्यमंत्री केलं, तर महाराष्ट्रात कमी जागा असूनही एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं. तेव्हा आगामी काळात विनोद तावडे हे भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या क्रायटेरियात परफेक्ट बसणारे उमेदवार ठरू शकतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तावडेंचं Maratha असणं फायदेशीर ठरू शकतं. मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकीत तावडे यांचं कोकणी मराठी असणं फायदेशीर ठरू शकतं. तेव्हा विनोद तावडे हे सध्याच्या घडीला महाराष्ट्रातले डार्क हॉर्स आहेत, जे कधीही कमबॅक करू शकतात. पण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या सगळ्याचा फटका भाजप महाराष्ट्राचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना बसू शकतो का? मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असणाऱ्या फडणवीसांचाच करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.